Shruti Creation मध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने कोपऱ्यापर्यंतची बाही कशी कट करावी ते पाहणार आहोत. इथे मी हा पेपर घेतलेला आहे. समोरच्या साईडला आपली ओपन बाजू आहे आणि मध्यात मी फोल्ड करून घेतलेला आहे. आता आपण ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची ते पाहतोय. तर इथं पहा, जिथून आपला शोल्डर आहे तिथंपासून दंडघेरापर्यंत अशा पद्धतीने आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर पावणे नऊ इंच येते. त्यानंतर आपल्याला तिथूनच पुन्हा तीन इंचावर असा मार्क करून घ्यायचा आहे. तिथून खालच्या साईडला इथे मोजायचं आहे. पहा, पाच इंच आहे. त्यानंतर बाहीच्या आतल्या साईडने आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा असतो. तर दंडघेर मोजत असताना नेहमी अशा पद्धतीने ब्लाऊज उलट करून घ्यायचं. तर आपण ही मापं घेतोय कारण मी ब्लाऊजच्या मापानुसार परफेक्ट बाही कशी कट करावी ते सांगणार आहे. तर व्यवस्थित पहा, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथे आपण मुंढा न मोजता छातीनुसार परफेक्ट बाही कशी कट करावी ते पाहतोय. तर इथं पहा, हा आपण पेपर घेतलेला आहे. आता आपण मापं टाकूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला उंची टाकायची. इथे आपण अस्तरची बाही शिवतोय म्हणून आपल्याला उंचीमध्ये फक्त एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. पण जर इथे आपली साधी बाही असती तर कंपल्सरी आपल्याला ह्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर ही गोष्ट महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. उंचीमध्ये एक इंच ॲड करून मी अशा पद्धतीने खालच्या साईडने पॉईंट्स टाकून घेते. तर हे दोन्ही पॉईंट्स आपल्याला नंतर जोडून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बाहीच्या उंचीत तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता, पण बाकीचे मापं फॉर्म्युलानुसार परफेक्ट कशी काढावी ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे आपण वरच्या साईडला सरळ लाईन आखून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला कॅप हाईट टाकायची असते, जी की तुम्ही बऱ्याच वेळा अडीच टाकता, तीन किंवा साडेतीन कसंही घेता, पण तसं आपल्याला टाकायचं नाही आहे. तर इथं आपण फॉर्म्युलानुसार कॅप हाईट टाकतोय. तर आपली छाती ही तीस इंच आहे. तर ही तीस इंच छातीची बाही आहे. तर इथे आपली छाती तीस इंच आहे, त्याचा दहावा भाग काढून घेऊयात. तर इथं तीसचा दहावा भाग येतो तीन पॉईंट शून्य. तर तुम्ही कसा काढला ते सांगते. तर इथं तुमची छाती किती असेल, बत्तीस असेल, चौतीस असेल किंवा आणखीन किती असेल. तर इथं पहा, जी काही तुमची छाती असेल ते अशा पद्धतीने लिहून मध्ये आपल्याला त्याच्यामध्ये डॉट द्यायचा असतो. ही आपली परफेक्ट कॅप हाईट येते. इथे आपली कॅप हाईट तीन इंच आलेली आहे. तर ही मापं आता आपण टाकून घेऊयात. तर इथं पहा, मी वरच्या साईडने असं तीन इंचाला मार्क करून घेते.
इथं आपल्याला सरळ लाईन आखून घ्यायची आहे, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल आपण कशा पद्धतीने मापं टाकतोय. इथे आपल्याला परफेक्ट कॅप हाईट म्हणजेच बाहीची खोली मिळालेली आहे. आता आपण रुंदी टाकणार आहोत. तर रुंदीसुद्धा आपण बऱ्याच वेळा अंदाजे टाकतो, त्याच्यामुळे काय होतं बाही आपल्याला शिवण्यात कमी येते. तर त्यासाठी सुद्धा आपण एक फॉर्म्युला पाहतोय. तर इथं पाहूया आपण बाहीची रुंदी कशी काढावी. तर तीसुद्धा आपण छातीनुसार काढणार आहोत. तर आपली छाती आहे तीस इंच, तर छातीचा आपल्याला चौथा भाग काढून घ्यायचा आहे. तर तीस इंच छातीचा चौथा भाग येतो साडेसात इंच. इथं एक गोष्ट लक्षात घ्या, तर आपण शिवण्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं आहे, म्हणून इथं आपण ह्या आपल्या चौथ्या भागातून अर्धा इंच मायनस करणार आहोत. पण जर तुम्ही दीड इंचापेक्षा जास्ती घेत असाल तर इथं तुम्हाला जो काही छातीचा चौथा भाग येतो तो तशाच्या तसा कंपल्सरी घ्यायचा आहे. तर इथं आपण दीड इंच शिवण्यात घेतलेला आहे, म्हणून इथं मी अर्धा इंच मायनस करून सात इंच घेणार आहे. पण जर इथं माझं एक्स्ट्रा मार्जिन असतं तर इथं मी साडेसात इंच घेतलं असतं. आता आपण हे माप आपल्या पेपरवर टाकून घेणार आहोत. तर इथं एक गोष्ट लक्षात घ्या, आपण सात इंच घेतलेलं आहे, म्हणजेच आपलं हे विथ मार्जिन माप आहे, जे की आपण दीड इंच एक्स्ट्रा घेतलं होतं ते आपण इथं सातमधून मायनस करून घेणार आहोत. तर इथं पहा, मी इथे सात इंचावर एक पॉईंट देऊन घेते. त्यानंतर इथं आपण जे दीड इंच घेतलेलं आहे ते आपल्याला ह्याच्यातून मायनस करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर पुढं मी एक दीड इंचावर असा पॉईंट्स देऊन घेते. तर पहा, आपल्याला दोन्ही पॉईंट्स मिळालेले आहेत. आता आपण जिकडे दीड इंच घेतलेलं आहे आतल्या साईडला, तिथून आपल्याला बंद बाजूपर्यंत अशी सरळ लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर इथं आपण मागील मुंढ्याचा शेप देऊन घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला ह्या लाईनचा अशा पद्धतीने मध्य काढून घ्यायचा आहे. तर पट्टी फोल्ड केल्यामुळे आपल्याला मध्य काढायला सोपं जातं. त्यानंतर इथं पहा, आपल्याला मध्य मिळालेला आहे. आता बंद बाजूकडून इथं आपण एक इंचाला मार्क करून घेतोय. त्यानंतर आपण जो मध्य काढलेला आहे तिथं आपल्याला वरच्या साईडला अर्धा इंचाला असं एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर आता आपण मागील मुंड्याचा शेप देऊन घेणार आहोत. मी कशा पद्धतीने देते पहा. जर नवीन शिकत असाल तर सुरुवातीला हलक्या हाताने डॉटेड लाईनमध्ये शेप देऊन घ्या. तर इथं मी आधी ही फिकट लाईन आखून घेते, त्यानंतर मी ह्यावर डार्क करून घेणार आहे, म्हणजेच आपल्या बाहीचा शेप हा चुकणार नाही. तर पहा, आपण मागील मुंड्याचा शेप देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला मध्यापासून आपल्या फिटिंग लाईनपर्यंत अशा पद्धतीने मध्य काढून घ्यायचा आहे. तर ह्या पॉईंट्समधून आपण पुढील मुंड्याचा शेप देऊन घेणार आहोत. तर इथं मी मध्यात मार्क करून खालच्या साईडला आपल्याला इथं पाव इंचाला मार्क करायचा आहे.
त्यानंतर आपण जो मधला पॉईंट्स आहे तिथंपासून असं एक इंचाचा पॉईंट्स, मधला पॉईंट आणि इथला पाव इंच, त्यातून आपल्याला पुढील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. पहा, इथं आपल्याला तीन पॉईंट्स मिळालेले आहेत. व्हिडिओमध्ये पाहताय त्या पद्धतीने तुम्हाला पुढील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथं आपला परफेक्ट शेप आलेला आहे की नाही ते कसं कळेल पहा. तर इथं आपलं हे जे पुढील आणि मागील मुंड्याचं माप आहे ते परफेक्ट पावणे एक इंच येणं गरजेचं आहे. इथं आपलं माप हे परफेक्ट आलेलं आहे. आता आपण वरच्या साईडला जे दीड इंच घेतलेलं आहे त्याच पद्धतीने खाली आपला दंड घेर, त्यानंतर दीड इंच एक्स्ट्रा मार्जिन. आता आपण मार्जिन लाईन आणि फिटिंग लाईन दोन्ही लाईन इथं जोडून घेतोय. इथे मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने समजून सांगण्याचा प्रयत्न करते. जर तुम्हाला कळत असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. इथं आपली मापं टाकून झालेली आहेत. आता एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमच्या मुंड्यामध्ये चुण्या येत असतील तर इथं पाव इंच खालच्या साईडला अशा पद्धतीने जा, म्हणजेच तुमच्या मुंड्यामध्ये चुण्या येणार नाहीत. तर इथे आपल्या बाहीचं संपूर्ण ड्राफ्टिंग झालेलं आहे. तर आपली बाही परफेक्ट आली आहे का ते पाहूया. तर ब्लाऊजच्या मापावर इथं आपलं तीन इंचावर पाच इंच आलं होतं, तर इथं पहा अगदी परफेक्ट असं पाच इंच आलेलं आहे. तर ह्या मापानुसार तुम्ही बाही कट करू शकता, तुमची बाही अजिबात बिघडणार नाही. तर इथं पहा ड्राफ्टिंगसोबत कटिंग करणंसुद्धा महत्त्वाचं असतं. तर ते कसं करायचं पहा. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मागील मुंडाचा शेप कट करायचा असतो. तर व्हिडिओमध्ये पहा मी कशा पद्धतीने कट करते. आणि हो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर इथं आपण मागील मुंड्याचा शेप कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला पुढील मुंड्यासाठी अशा पद्धतीने बाही ओपन करून घ्यायची आहे. त्यानंतरच आपण अशा पद्धतीने पुढील मुंड्याचा शेप कट करून घेतोय. तर इथं पहा अगदी सोप्या पद्धतीने आपण फॉर्म्युलानुसार तीस साईजची परफेक्ट अशी कोपऱ्यापर्यंतची बाही कट केलेली आहे. तर ह्या फॉर्म्युलानुसार तुम्ही कोणत्याही मापाची बाही कट करू शकता. तर व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.